नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोळी. तर आज आपल्या जाळाला लागलेले आहेत खूप सारे बोंबील आणि आज आपण खास बोंबीलसाठी मासेमारी करायला आलो होतो आणि तुम्ही पाहू शकता किती बोंबील आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि हे बोंबील आपण पुढे जाऊन सुकवणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे एकामध्ये एक बोंबील जोडून हे थाळ्यामध्ये ठेवलेले आहेत. खूप सारे बोंबील आहेत गाईस. आणि आपले हर्षददादा आता आपल्याला दाखवतील का कसा बोंबील एकामध्ये एक जोडला जातो. पाहू शकता आपण, बघूया. तर हा जोडला गेलेला आहे बोंबील. आणि पुढे आपण पाहू शकतो आता की आपले डॉन दादा हे सगळे बोंबील थाळ्यामध्ये भरायला लागलेले आहेत. आणि आता हे डॉन दादा आपले बोंबील घेऊन जात आहेत सुकवायला. आणि आपण पाहू शकता मागच्या व्हिडिओमध्ये देखील आपल्या डॉन दादांनी मस्तपैकी चिंबोरा पाण्यात कसा सोडला होता. आणि आता हे आपले काटू दादा बोटीच्या वरती बोंबील सुकवायला लागलेले आहेत. आणि हे जी काही लाकडं बांधलेले आहेत गाईस, ज्याच्यावर बोंबील सुकवले जातात, ह्यांना वलांद असे म्हटले जाते. आणि आपल्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये असेच हे बोंबील या वलांदीवर सुकवले जातात. आणि या वलांदीवर सुकवल्यानंतर खूप छान असे सुकले जातात बोंबील. आणि पाहू शकता तुम्ही गाईज, हा आपला समुद्रातला नजारा इतक्या वाऱ्यात आणि इतका मेहनतीमध्ये आपले सगळे हे कोळी बांधव, आपले कोळी बंधू बोटीमध्ये जातात आणि खूप सारी मेहनत करतात आणि खास आपल्यासाठी ही मच्छी खायला घेऊन येतात गाईस. पाहू शकता किती वारा देखील आहे, हात वगैरे पकडून आपले काटू जातात तरीसुद्धा बोंबील सुकवायला लागलेले आहेत. आणि पाहू शकता गाईज, एकदा पुन्हा हा नजारा, खूप सुंदर नजारा आहे गाईज. आणि पुढे आता आपण बघणार आहोत की सगळे बोंबील गाईज लावून झालेले आहेत जवळजवळ. आणि आपल्या काटूदादा शेवटला आता हे सगळे बोंबील लावायला लागलेले आहेत, लावून झालेले आहेत. आणि आता आपण 2 दिवसानंतर पाहणार आहोत ह्या बोंबलाचा येणारा रिझल्ट, कशा प्रकारे हे गाईज बोंबील सुकतील. तर गाईज आपण बघू शकता आता 2 दिवसानंतर हे कशा प्रकारे बोंबील एकदम कडक कडक प्रकारे सुकलेले आहेत. आणि आपले सर्व बंधू आता ह्या बोंबलांना या वलांदीमधनं एका कॅरेटमध्ये काढून घेतील. आणि हे बोंबील सुंदर अशा प्रकारे सुकलेले आहेत गाईज, तुम्ही पाहू शकता एकूण एक बोंबील कसा सुकलेला आहे. आणि आपले युवराज दादा सगळे बोंबील काढून घेत आहेत एका कॅरेटमध्ये ठेवण्यासाठी. काटूदादांनी युवराज दादांकडनं बोंबील घेतले आणि आता हे काटूदादा बोंबील कॅरेटमध्ये सुंदर अशा प्रकारे ते बघा कसे सेट केले जातात कॅरेटमध्ये देखील. एका व्यवस्थित पद्धतशीर ते बोंबील रचले जातात कॅरेटमध्ये. आणि गाईज तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ह्या बोंबलाची जी दात्री असते ती खूप खतरनाक असते गाईज, कारण ती जर का पायामध्ये टोपली तर ती निघणं देखील मुश्किल होतं आणि इतका त्रास होतो त्या बोंबलाच्या दात्रीचा, तिच्या दातांचा. आणि पाहू शकतो गाईज किती बोंबील छान सुकलेले आहेत. आपले सगळे कोळी बंधू बघू शकता बोंबलांना त्या काढायला लागलेले आहेत.
बघा गाईज, किती वारा आहे बोटीमध्ये. आपल्या युवराज दादांना उभं देखील राहता येत नाहीये, तरी देखील ते मेहनत करायला लागलेले आहेत. बोंबील काढून आपल्याला द्यायला लागलेले आहेत, काढून द्यायला लागलेले आहेत. बघू शकता युवराज दादा इतका वारा असून तरी ते कसे एका वलांदीवर चढलेले आहेत. आणि जवळजवळ गाईज आपले सगळे बोंबील आता काढून झालेले आहेत, फक्त थोडे बाकी आहेत. तर गाईज आपण बघितलं की कशा प्रकारे बोंबील आपण पकडले आणि त्याच्यानंतर कशा प्रकारे बोंबील सुकवले गेले आणि कशा प्रकारे त्या कॅरेटमध्ये पद्धतशीर रचले गेले, पद्धतशीर त्यांचं सगळं काही केलं गेलं, त्या बोंबलांचं कसे सुकवले गेले. आणि सुंदर अशा प्रकारे हा गाईज आपला व्लॉग झाला. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. इथे ह्या व्लॉगचा आपण करणार आहोत आता एंड. अशाच चॅनलला सपोर्ट करत राहा, शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करत राहा. आणि शेवटपर्यंत व्लॉग कंटिन्यू करण्यासाठी गाईज खूप खूप धन्यवाद. जय आगरी कोळी, जय एकविराई. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.